इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
महिला बाईक रॅलीतील सहभागी महिलांकडून कोल्हापूर प्लास्टिक मुक्तीचा संदेश. रॅलीला पावसाचा व्यत्यय, पण महिलांचा उत्साह दखलपात्र. वेळ सकाळी 8ची. पावसाच्या कोसळणाऱ्या धारा. या कोसळणाऱ्या संततधारेत एक एक करीत महिला दसरा चौकात उपस्थित राहू लागल्या. दसरा महोत्सवाअंतर्गत आज जिल्हा प्रशासनातर्फे महिला बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पडत्या पावसात या रॅलीसाठी सुमारे 250 ते 300 महिलांनी दसरा चौक येथे आपली उपस्थिती दर्शवली. पावसामुळे रॅलीचा निर्णय रद्द करण्यात आला. तथापि महिलांनी दसरा महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये आपल्यातील अंगभूत कलागुणांचे प्रदर्शन करीत पर्यावरण रक्षणाचा अतिशय महत्त्वपूर्ण संदेश दिला. तसेच आरोग्यासाठी प्लास्टिक किती घातक आहे याचे पथनाट्याद्वारे सादरीकरण केले. महिलांच्या या कलागुणांवर थाप टाकण्यासाठी दस्तूरखुद्द जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता प्रामुख्याने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे विविध वेशभूषेत विविध प्रकारच्या माहितीचे फलक घेऊन महिला दसरा चौकात उपस्थित होत्या. यावेळी प्लास्टिक मुक्त कोल्हापूर या कार्यक्रमासाठी जिल्हा व सत्र न्यायालय, CPR hospital, परिचारिका आरोग्य परिचय प्रशिक्षण केंद्र, शहाजी लॉ कॉलेज, श्री करवीर निवासिनी ग्रुप, इंडियन पोलीस मित्र, ट्रॅफिक होमगार्ड, लगोरी फाउंडेशन, माध्यमिक शिक्षण विभाग, जागर स्त्री ग्रुप, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील महिलांनी आपले योगदान दिले. स्वच्छता आणि नशामुक्तीचा संदेश देणारी सायकल रॅली. 150 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत नशामुक्त कोल्हापूर स्वच्छता सेवा अभियान तसेच प्लास्टिकमुक्त कोल्हापूर ही संकल्पना घेऊन अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचे औचित्य साधून नुकतीच स्वच्छता व नशामुक्तीचा संदेश देणारी सायकल रॅली दसरा चौकातून काढण्यात आली होती. यामध्ये विविध वयोगटातील नागरिक सामील झाले. विशेषतः 7 वर्षाच्या लक्ष घाडगे यांनी या सायकल रॅलीत सहभागी होऊन सर्वांची मने जिंकली. यावेळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ, DC कुंभार, सायकल क्लबचे अध्यक्ष नितीन शिंदे, सचिन पांडव, बाळासाहेब कांबळे, मनपाचे कृष्णा पाटील आदी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी सौ सुप्रिया शिंदे, जागर स्त्री शक्ती अध्यक्ष. आज शाही दसरानिमित्त जी रॅली काढली आहे त्याचा प्रमुख विषय आहे प्लास्टिक बंदी. निसर्गही तोच आहे, मनुष्यही तेच आहेत. मात्र आता बदल काय झाला? माणसाचे राहणीमान बदललं, त्यामुळे अनेक रोगांनी माणसात प्रवेश केला. त्यातलाच एक रोग म्हणजे कॅन्सर, जो माणसाच्या पोटामधून सुरू होतो. प्लास्टिक बॉटलमधून पाणी पिल्यानंतर कॅन्सर होतो, प्लास्टिकच्या ताटातून जेवण केल्यावर कॅन्सर होतो, प्लास्टिकच्या कपामधून चहा पिल्यावर कॅन्सर होतो. मग त्यासाठी प्लास्टिक बंद करणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रशासनच नाही तर तुम्ही आम्ही सुद्धा प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. ही सुरुवात आपल्या घरातून करूया. दुसरं, प्लास्टिक पिशवी वापरा, पर्यावरणाचे रक्षण करा. आजच्या थीमसाठी आम्ही स्त्रीचे बालपणापासून ते वृद्धाश्रमपर्यंत सर्व रूपं दाखवली आहेत. स्त्रीचं बालपण, शालेय जीवन, कॉलेज जीवन, तिचा लग्नाचा प्रवास, नंतर गरोदरपण, सून, सासू, नणंद, भावजय, आजी अशा सर्व रूपात ती आपल्या इथे आहे. फक्त नवरात्रीचे 9 दिवस तिला न पूजता वर्षभर तिचा मान ठेवला पाहिजे, हे सांगेन. आजची ही रॅली आयोजित केल्याबद्दल दसरा महोत्सववाल्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.